आज तुम्हाला सांगतो, मी कामाचा माणूस आहे, पुन्हा पुन्हा सांगतो. अरे आगे बढ़ो, तुम मेरे पीछे आओ, पीछे आओ और मेरी घडी दबाओ दबाओ. म्हणजे अरे अरे थांब बाबा, मला पुढे जायचं राव, असं नको करू. ह्या तुझ्या मला तर वाटतं ही सुपारी घेऊन आले माझ्या कोणतरी आलाय. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या. आपल्या प्रेमाची, आपला परिवार आहे, आपली आपुलकी, आपला जिव्हाळा आहे. आपण सगळी एका कुटुंबातली माणसं. आता बायको जोड्याने थानल घरी गेलो. बर बर, ठीक आहे. ऐक ऐक. अरे होय बाबा, माझ्या एवढंच प्रेम पहिलं बायकोवर करेन, मग माझ्याकडे. मित्रांनो, म्हणजे तुझ्या बायकोवर हो, नाही तर माझ्या बायकोच्या बायकोवर.